मध्ये पंधरा दिवस होतो, पण तिथल्या कैद्याला सांगायचं, विचारते आज सगळे समदुखी आत आहेत, ते विचारायचे पडळकर साहेब कुठली केस, आता काय सांगायचं, चोरीची केस. मला लाज वाटली, एखाद्या खुनाची केस असती ताटमानेने बोललो असतो, चोरीची केस. आणि ज्याने माझ्यावरती चोरीची केस घातली त्याला मला सांगायचं आहे, तुम्ही तुमचा पाठीमागचा इतिहास, तुम्ही पाठीमागे टर्न घ्या आणि अठ्ठावीसाव्या वर्षात जावा की जेव्हा तुम्ही जिल्हा परिषद सदस्य होता, काँग्रेस भवन मध्ये फुकट झोपत होता, महात्मा फुले गांधी वसतिगृहामध्ये तुम्ही फुकटच्या रूम मध्ये झोपत होता, तेव्हा तुमचं वय अठ्ठावीस होतं. आणि ज्या गोपीचंद पडळकरवरती खोटी केस घातली त्याही गोपीचंद पडळकरचं वय अठ्ठावीस आहे आणि मी माझ्या स्वतःच्या सफारी गाडीतून फिरतो, तेव्हा तुम्ही फुकटच्या रूम मध्ये राहतो. मला कुणाशी तुलना करायची नाही, पण ज्यांनी माझ्यावरती केस घातली त्या आर अठ्ठावीसाव्या वर्षापर्यंत पाठीमागे जावं आणि बघावं, जेव्हा तुम्ही झडपीचं सदस्य होता आणि महात्मा गांधी विद्यार्थी वसतिगृहामध्ये सव्वीस नंबरच्या रूम मध्ये फुकट झोपत होता, आणि त्याच अठ्ठावीसाव्या वर्षी त्याच अठ्ठावीसाव्या वर्षी गोपीचंद पडळकर करोडोचं टर्नओव्हर करतो. मला दहा वीस हजाराची खोटी चोरी करायची आवश्यकता आहे. आणि जे बाजार बुंडके नेते गेले सहा महिने, गेले वर्ष ज्या आर आर पाटलाकडे जातात, त्या बाजार बुंडक्या नेत्यांना माझं एक सांगणं आहे, अरे तुमच्यात जर हिंमत आहे तर राजकारण करा, तुमच्यात जर हिंमत आहे समाजकारण करा, तुमच्यात जर हिंमत आहे तर कुठलाही सांस्कृतिक चांगला कार्यक्रम करा आणि लोकांना तुम्ही पाठीशी घ्या. पण गोपीचंद पडळकरला खोट्या केसमध्ये अडकू नका. करणार आहे, तुमची काळजी करायला माझ्याकडे वेळ आहे. मित्रांनो, तालुक्यामध्ये अवस्था कशी होती, या आटपाडीच्या पेठेमधला जर गोरगरिबाचा पोरगा फिरायला लागला, एखादा चांगला प्रतिष्ठित माणूस फिरायला लागला, एखादा चांगला कुठलाही मराठा समाजाचा असू द्या, धनगर समाजाचा असू द्या, फार माणसा कुंभार लोण करा, दाणेपेटीची किंमत बघा. जी जी गोष्ट तुमच्या पुत्र बारामतीचा या देशाचा कृषी मंत्री असताना सुद्धा आज तुमच्या आमच्या शेतकऱ्यावरती असं दुर्दैवी वेळ येते. या महाराष्ट्रामध्ये सोळा हजार पाचशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. सोळा हजार पाचशे शेतकरी जर या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये आत्महत्या करत असतील तर कृती तर तुम्ही त्या पदावरती राहू सुद्धा नका, त्या पदाचा तुम्ही सरळ राजीनामा द्या. आटपाडी तालुक्याचं राजकारण आज तुम्ही सात वर्षातलं राजकारण तुम्ही अनुभवलं. अक्कल नसणारी माणसं आज प्रस्थापित होऊन बसलेली आहेत.
अक्कल यासाठी नाही तर राजधानीतून नावाचे एक पुस्तक तुम्ही वाचा. त्या पुस्तकामध्ये या महाराष्ट्रातल्या कुठल्या आमदारानं जनतेच्या हिताचा प्रश्न एकोणीसशे नव्वद पासून दोन हजार चार पर्यंत विचारले ते सर्व त्या पुस्तकामध्ये दिलंय. त्या पुस्तकामध्ये मी वाचलो म्हणून मी म्हणतोय की आटपाडी तालुक्यातले अक्कलमंद नेते आहेत. त्याचा विचारला नाही, त्यांनी एकदाही विधानसभेमध्ये तोंड उघडलं नाही. त्यांनी तोंड उघडलं असेल फक्त जांभळी द्यायला, त्याच्या व्यतिरिक्त कधी त्यांनी तोंड उघडलं. प्रेम करा ते मी डोलत करा, आंधळ प्रेम करायचं दिवस आता मित्रांनो राहिलेले नाही. आणि ज्या लोकांनी तुमचा सत्तेसाठी वापर करून घेतला, आटपाडी पंचायत समितीमध्ये तुम्ही बरेच सदस्य निवडून देता. एखादा सर्वसामान्य शेतकरी त्या पंचायत समितीमध्ये गेला आणि सभापतीला म्हणला, सभापती साहेब हे आमचं काम करा. सभापतीच्या सैन्याचे काम होत असतं, पण तो सभापती काम करणार नाही मित्रांनो. का करणार नाही? तर त्याचं कारण असं आहे, तो सभापतीच्या शेतकऱ्याला म्हणेल बापूसाहेबाला विचारलं पाहिजे तर मी सही करेल. अरे हरामखोर सभापती, बापूसाहेबाला विचारून आम्ही तुला मत दिलं नव्हतं. बापूसाहेबाला जर विचारून मत द्यायचं असतं तर तुझं डिपॉझिट जप्त झालं असतं. तुम्ही ही चमचेगिरी दलालगिरी केली. इथून पुढच्या काळामध्ये तरुण पिढी माझ्यासोबत आहे. तरुण पिढी जो निर्णय घेईल तो आटपाडी तालुक्याचा निर्णय होणार आहे.
अरे मित्रांनो, साधा विचार करा. पृथ्वीराज सगळं सत्तर टक्के मंत्रिमंडळ कुठल्या समाजाचं आहे? कुणाचं आहे? या महाराष्ट्रामध्ये एकशे सोळा आमदार मराठा समाजाचे आहेत. विधानसभेत सदस्य किती? दोनशे अठ्ठ्याऐंशी, एकशे सोळा मराठा समाजाचे. का मराठा समाजाला आरक्षण मिळत नाही? अरे ही अवलाद ज्या जातीत जन्माला आली त्या जातीला सुद्धा न्याय देत नाही. तुम्हा आम्हाला बाकीच्यांना काय न्याय देणार आहे? देईल का? धनगर समाजाला, इतर समाजाला, वडार समाजाला, रामोशी समाजाला ही न्याय देऊ शकत नाही. ज्या समाजामध्ये जन्माला आलेले नेते आहेत त्या समाजाला सुद्धा हे विसरलेले आहेत. ह्यांना दुसरं ह्यांना काय पडलेलं नाही, ह्यांना जातीचं समाजाचं ह्यांना काय पडलेलं नाही. ह्यांना पैसा पाहिजे आणि त्या पैशातनं सत्ता पाहिजे. त्या सत्तेतनं परत पैसा मिळवायचा, त्या पैशात सत्तेतनं पैसा आणि पैशातनं सत्ता, असं यांचं चक्र. अरे काय जयंतराव वाळव्यात उभं राहिलं का सासू मिरजेत उभं राहायची? मागचं प्रकरण बघा ना.
जत तालुक्यामध्ये मेळावा, पतंगराव काल परवा येऊन गेले, पतंगराव कडेगाव मध्ये माझा पोरगा ईश्वरजी तिथं उभा करायचा. ईश्वरजी नसला तर
मी जेलमध्ये पंधरा दिवस होतो, तर तिथल्या कैद्याला सांगायचं, विचारते आत सगळे समदुखी आत आहेत, ते विचारायचे पडळकर साहेब कुठली केस, आता काय सांगायचं, चोरीची केस. मला लाज वाटली, एखाद्या खुनाची केस असती ताट मानेल बोललो असतो, चोरीची केस. आणि ज्याने माझ्यावरती चोरीची केस घातली त्याला मला सांगायचं आहे, तुम्ही तुमचा पाठीमागचा इतिहास बघा, वयाच्या अठ्ठावीसाव्या वर्षी तुम्ही पण पाठीमागे जावा. आर आर पाटलांना पण सांगतोय, ज्यांनी प्रेशर केलं त्या आर आर पाटलांना सुद्धा माझं सांगणं, आबा तुम्ही आता बावन्न वर्षाचे आहात, तुम्ही पाठीमागे टर्न घ्या आणि अठ्ठावीसाव्या वर्षात जावा. की जेव्हा तुम्ही जिल्हा परिषद सदस्य होता, काँग्रेस भवन मध्ये फुकट झोपत होता, महात्मा फुले गांधी वसतिगृहामध्ये तुम्ही फुकटच्या रूम मध्ये झोपत होता, तेव्हा तुमचं वय अठ्ठावीस होतं. आणि ज्या गोपीचंद पडळकरवरती खोटी केस घातली त्याही गोपीचंद पडळकरचं वय अठ्ठावीस आहे आणि मी माझ्या स्वतःच्या सफारी गाडीतून फिरतो, तेव्हा तुम्ही फुकटच्या रूम मध्ये राहतो. मला कुणाशी तुलना करायची नाही, पण ज्यांनी माझ्यावरती केस घातली त्या आर आर अठ्ठावीसाव्या वर्षापर्यंत पाठीमागे जावं आणि बघावं. जेव्हा तुम्ही झडपीचं सदस्य होता आणि महात्मा गांधी विद्यार्थी वसतिगृहामध्ये सव्वीस नंबरच्या रूम मध्ये फुकट झोपत होता, आणि त्याच अठ्ठावीसाव्या वर्षी त्याच अठ्ठावीसाव्या वर्षी गोपीचंद पडळकर करोडोचं टर्नओव्हर करतो. मला दहा वीस हजाराची खोटी चोरी करायची आवश्यकता आहे. आणि ते बाजार बुंडगे नेते गेले सहा महिने, गेले वर्ष ज्या आर आर पाटलाकडे जातात त्या बाजार बुंडग्या नेत्यांना माझं एक सांगणं आहे, अरे तुमच्यात जर हिंमत आहे तर राजकारण करा, तुमच्यात जर हिंमत आहे समाजकारण करा, तुमच्यात जर हिंमत आहे तर कुठलाही सांस्कृतिक चांगला कार्यक्रम करा आणि लोकांना तुम्ही पाठीशी घ्या. पण गोपीचंद पडळकरला खोट्या केसमध्ये अडकू नका. हा हंडगापणा झाला. मर्दासारखे पुढे या, मर्दासारखे पुढे या. गोपीचंद पडळकरना आयुष्याची काळजीच केली नाही, त्यामुळे तुमची कोण काळजी करणार आहे? तुमची काळजी करायला माझ्याकडे वेळ आहे. मित्रांनो, तालुक्यामध्ये अवस्था अशी होती, या आटपाडीच्या पेठेमध्ये जर गोरगरिबाचा पोरगा फिरायला लागला, एखादा चांगला प्रतिष्ठित माणूस फिरायला लागला, एखादा चांगला कुठलाही मराठा समाजाचा असू द्या, धनगर समाजाचा असू द्या, फार माणसा कुंभार लोण करा,
दाणेपेटीची किंमत बघा. जी जी गोष्ट तुमच्या पुत्र बारामतीचा या देशाचा कृषी मंत्री असताना सुद्धा आज तुमच्या आमच्या शेतकऱ्यावरती असं दुर्दैवी वेळ येते. या महाराष्ट्रामध्ये सोळा हजार पाचशे शेतकऱ्यांनी आत्महत्या केल्या. सोळा हजार पाचशे शेतकरी जर
या काळामध्ये या महाराष्ट्रामध्ये आत्महत्या करत असतील तर कृती तर तुम्ही त्या पदावरती राहू सुद्धा नका, त्या पदाचा तुम्ही सरळ राजीनामा द्या. आटपाडी तालुक्याचं राजकारण आज तुम्ही सात वर्षातलं राजकारण तुम्ही अनुभवलं. अक्कल नसणारी माणसं आज प्रस्थापित होऊन बसलेली आहेत. अक्कल यासाठी नाही तर राजधानीतून नावाचं एक पुस्तक तुम्ही वाचा. त्या पुस्तकामध्ये या महाराष्ट्रातल्या कुठल्या आमदारानं जनतेच्या हिताचा प्रश्न एकोणीसशे नव्वद पासून दोन हजार चार पर्यंत विचारले ते सर्व त्या पुस्तकामध्ये दिलंय. त्या पुस्तकामध्ये मी वाचलो म्हणून मी म्हणतो की आटपाडी तालुक्यातले अक्कलमंद नेते आहेत की ज्या दोन लाख लोकांनी आपलं प्रतिनिधी म्हणून त्यांना निवडलं एकोणीसशे पंच्याण्णव ला, त्या आमदाराने म्हणजे राजेंद्र अण्णांनी या विधानसभेमध्ये एकही प्रश्न आटपाडी तालुक्याच्या हिताचा विचारला नाही. त्यांनी एकदाही विधानसभेमध्ये तोंड उघडलं नाही. त्यांनी तोंड उघडलं असेल फक्त जांभळी द्यायला, त्याच्या व्यतिरिक्त कधी त्यांनी तोंड उघडलं. प्रेम करा ते डोलत करा, आंधळ प्रेम करायचं दिवस आता मित्रांनो राहिलेले नाही. आणि ज्या लोकांनी तुमचा सत्तेसाठी वापर करून घेतला, आटपाडी पंचायत समितीमध्ये तुम्ही बरेच सदस्य निवडून देता, एखादा सर्व.